संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात आपला संबंध नाही, आपण निर्दोष आहोत असा अर्ज वकिलांमार्फत वाल्मिक कराडने केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी झाली. आरोपी वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल करून माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही, त्यामुळे मला यातून मुक्त करावं अशी मागणी करणारा अर्ज कोर्टात दिला. कराडच्या वकिलांनी केलेल्या दाव्यानुसार walmik karad याचा या गुन्ह्यात सहभाग नाही. सरकारी पक्षानं जे कथन केलंय त्यानुसार पुरावे गोळा करून चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. तपास यंत्रणांनी बाजू मांडली आणि पुरावे दिले, मात्र आणखीन सिद्ध झालेले नाहीयेत. आम्ही कोणताच अर्ज मागे घेतलेला नाहीये, मात्र डिस्चार्ज अर्ज दिला आहे. पुराव्यांच्या आधारे आम्हाला वाटतं की walmik karad सुटेल. या प्रकरणात गोवण्यासाठी हे सर्व सुरू आहे. संपत्ती सील करण्याचा अर्ज आला आहे, पण हा अर्ज कायद्याने योग्य आहे का ते देखील मांडणार आहोत. मी फक्त वाल्मिक कराडची बाजू मांडतोय, असं देखील वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे म्हणाले.
आज प्रकरण प्रलंबित जे होतं ते मागच्या वेळेला आपण काही कागदपत्रांची मागणी वगैरे केली होती, त्या मागणी संदर्भातल्या पूर्तता थोडी कागदपत्रांची झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये चार्ज ठेवण्याच्या स्टेजला काम आलेलं आहे. आता आज रोजी आम्ही आरोपी नंबर 1 walmik karad यांच्यामार्फत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा सेसाठी आता पुढची तारीख दिलेली आहे.
तुम्ही या प्रकार मागणी केली होती, ते ते दिले गेले.
बरं, ते काही फॉरेन्सिकला गेले होते, ते आता कोर्टात सादर केले त्यांनी, त्याच्या अजून मिळालेले नाही आहेत. काही त्यांनी देण्याची तयारी दर्शवलेली आहे जे त्यांच्याकडे देणं शक्य आहे ते, त्यामुळे संपूर्ण मिळालेले नाही आहेत, पण देण्याची तयारी आहे आणि ते मिळून जातील. आपण
प्रॉपर्टी अटॅच त्या संदर्भात काय डिटेल?
प्रॉपर्टी अटॅचमेंट संदर्भात तपासी यंत्रणेमार्फत अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जावरती आरोपींचं म्हणणं, याआधी कागदपत्रांची विवरण त्याचं दिलेलं नव्हतं, त्यामुळे आज रोजी ते आपल्याला प्रोव्हाइड करतो म्हटले. ते कागद मिळाल्यानंतर त्याच्यावरती म्हणणं दाखल होईल आणि मग त्या अर्जावरती युक्तिवाद होईल.
आता या पुढील ज्या सुनावणी होणार आहे त्यामध्ये आता चार्ज फ्रेम होईल अशी शक्यता वाटते?
नाही, आता चार्ज फ्रेम व्हायची शक्यता पुढील सुनावणीपर्यंत तरी नाही वाटत, कारण डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि ते डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तपासी अंमलदार किंवा सरकारी वकील पक्षाचं म्हणणं ज्यावेळेला येईल, ते म्हणणं आल्यानंतर त्याच्यावरती काय योग्य तो निर्णय होईल, मग त्यानंतर ठरेल की चार्ज फ्रेम होणार की डिस्चार्ज होणार.
आजच्या सुनावणीत सरकारी विशेष वकील उज्ज्वल निकम यांच्याकडून काही कागदपत्र सादर करण्यात आली. त्यात देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ कोर्टात दिला आहे, परंतु हा व्हिडिओ बाहेर प्रसिद्ध होऊ नये, जर झाला तर त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशी विनंतीही संतोष देशमुखांच्या बाजूने युक्तिवाद करणाऱ्या वकील उज्ज्वल निकम यांनी केले. त्यामुळे एकीकडे कराडच्या वकिलांनी निर्दोष असल्याचा अर्ज केला असताना निकम यांनी मारहाणीचा व्हिडिओ सादर केल्याने पुढच्या सुनावणीत काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच वाल्मिक कराडांचे वकील यांनी केलेला दावा आणि उज्ज्वल निकम यांनी दिलेला व्हिडिओ याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.